नमस्कार बालमित्रांनो, आपण आपल्या परिसरामध्ये अनेक प्रकारची फुले पाहतो, जसे गुलाब, झेंडू, कमळ इत्यादी फुले सर्वांनाच आवडतात. तुम्हालाही आवडतात हो ना? पण या फुलांना तोडलेलं त्यांना आवडत नाही, तरीही त्यांना आपल्याला भेटावंसं वाटतं. चला तर मग आपण पाहूया कविता हळूच या हो हळूच या, इयत्ता दुसरी.
हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या. गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूंचे पडती सडे. हिरव्या पानांतून वरती येवोनी फुललो जगती. हृदय आमुची वलीशी परिगंधाच्या मधिराशी. हसून डोलून देतो उधळून, हसून डोलून देतो उधळून. सुगंध या तो सेवाया. हळूच या पण हळूच या, हळूच या हो हळूच या. कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटकेच रडू. कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने. तऱ्हे तऱ्हेचे रंग किती अमुच्या या अंगावरती. निर्मल सुंदर अमुचे अंतर, निर्मल सुंदर अमुचे अंतर. या आम्हाला भेटाया. हळूच या पण हळूच या, हळूच या हो हळूच या.
या कवितेचे कवी आहेत कवी कुसुमाग्रज. आता आपण या कवितेत आलेल्या काही नवीन शब्दांचे अर्थ पाहूयात. शब्दार्थ: दवबिंदू सकाळी पानांफुलावर दिसणारे छोटे थेंब. इवलीशी छोटी. राशी ढीग. दडू लपू. लटके खोटे. अंतर मन. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत या कवितेवरील स्वाध्याय. चला प्रश्नांची उत्तरे द्या पाहू.
काय ते लिही. दवबिंदूंचे पडतात.
सडे.
फुले आनंदाने उधळतात.
सुगंध.
कसे ते लिही. फुलांकडे जावे.
हळूच.
फुलांचे हृदय.
इवलेसे.
कोठे ते लिही. फुले लपून बसतात ते ठिकाण.
पानांच्या आड.
तऱ्हेतऱ्हेचे रंग.
फुलांवर.
बालमित्रांनो, आज आपण हळूच या हो हळूच या या कवितेचे गायन केले. या कवितेचा भावार्थ पाहिला, तसेच या कवितेत आलेले नवीन शब्दही पाहिले. त्याचबरोबर आपण या कवितेवरील स्वाध्यायही पाहिला. आता तुम्ही ही कविता पाठ करा, सुंदर गा आणि त्याचबरोबर वहीत उद्या स्वाध्याय लिहून आणा. नमस्कार.